अत्यंत महत्वाची जिल्हांतर्गत बदली अपडेट 2025. आज 22 जून 2025 ची बदली अपडेट प्रकिया काय आलेली या ठिकाणी आज पाहूया. आज 22 जून 2025, आज रविवार आहे, तरी आजची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. संवर्ग शिक्षक भाग 1 मध्ये भाग घेतलेले अथवा न घेतलेले जे शिक्षक 30 जून 2026 पर्यंत, बघा म्हणजे पुढच्या वर्षी 30 जून 2026 पर्यंत एका वर्षात सेवानिवृत्त होत आहेत, म्हणजे रिटायरमेंट होत आहेत, अशा शिक्षकांची यादी व्हिन्सेस कडून प्रकाशित होईल. त्या यादीतील शिक्षकाकडून ज्या शिक्षकांना बदली हवी आहे अथवा बदली नको आहे अशा शिक्षकाकडून बदली हवी किंवा नको याबाबत हमीपत्र घ्यायचे आहे. आता ते हमीपत्र कोणते ते तुम्हाला दाखवतो बघा, व तसे ईमेलद्वारे व्हिन्सेसला अवगत करायचे आहे. तर यादी आल्याबरोबर कार्यालयाकडून आपणास अवगत केले जाईल, म्हणजे आपल्या जिल्हा परिषदेकडून आपल्या कार्यालयाकडून त्याप्रमाणे आपणास अवगत केले जाईल. ही प्रक्रिया आजच पूर्ण करायची असल्यामुळे ज्या शिक्षकांना 30 जून 2026 ला सेवानिवृत्त होत आहेत त्यांनी कृपया दक्ष राहावे, कृपया याच्याकडे लक्ष द्यावे. हे काम आजच पूर्ण करायचे असल्याने आपण याबाबत दक्ष राहून कार्यालयाशी संपर्क साधून पूर्ण करून घ्यावे व तसे कार्यालयास कळवावे. आता या ठिकाणी बदली पोर्टल अपडेट आलेली आहे बघा. सेवानिवृत्तीसाठी म्हणजे रिटायरमेंटसाठी केवळ एक वर्ष शिल्लक असणारे, बघा सेवानिवृत्तीसाठी केवळ एक वर्ष शिल्लक असणारे मात्र ते बदली पात्र यादीत असल्याने बदलीसाठी संवर्ग 1 मधून होकार किंवा नकार कळवलेले राज्यात 1218 शिक्षक आहेत. बघा संपूर्ण राज्यात 1218 शिक्षक आहेत. अशा ज्यांना सेवानिवृत्तीसाठी शिक्षकांची हमीपत्रे व्हिन्सीस कडून पाठवायची आहेत, त्यामध्ये वर्धा जिल्ह्यात असे 14 शिक्षक असून त्या 14 शिक्षकांची हमीपत्रे पाठवण्यात आलेली आहेत. मात्र राज्यातील अन्य कोणत्याही जिल्हा परिषदेकडून कार्यवाही झालेली नाही. उर्वरित जिल्ह्यांनी दिनांक 22 जून 2025 म्हणजे आज रविवारी सायंकाळी 6 पर्यंत या संबंधाने हमीपत्र PDF आणि एक्सेल पाठवावे अशा सूचना आहेत. आता या ठिकाणी ऑनलाईन टीचर ट्रान्सफर 2025 म्हणजे कालची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. ऑनलाईन पोर्टलवरील कोणत्या जिल्हा परिषदने याची माहिती दिलेली नाही, फक्त या ठिकाणी वर्धा जिल्हा परिषदनं 100% माहिती पुरवलेली आहे. मी तुम्हाला ती होकार नकारची या ठिकाणी ते PDF दाखवतो, या ठिकाणी माहिती दिसतो. हे बघा, विषय संवर्ग भाग 1 बदलीतून सूट नको बाबत हमीपत्र, हे हमीपत्र भरून द्यायचे संवर्ग 1 वाल्यांना ज्यांना पुढच्या वर्षी 2026 मध्ये जून मध्ये रिटायर व्हायचे त्यांनी बदलीतून सूट नको बाबत हमीपत्र भरून द्यायचे किंवा बदलीतून सूट हवी बाबत हमीपत्र भरून द्यायचे आहे. म्हणजे ही याचे मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. हा, बदली प्रक्रिया कुठेच थांबलेली नाही, बदल्या 100% होणारच आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.